हे आहे कढीपत्त्याचं झाड आणि मी कढीपत्ता काढलाय कारण आपल्याला नाश्त्याला बनवायचे पोहे. चला, आज आहे दापोलीतला दुसरा दिवस आणि आम्ही सगळे बसलोय नाश्ता करायला. या पोहे खायला.
कांदे पोहे
कांदे पोहे आणि पेरू.
आणि पेरू.
छान अंगणात बसलोय बाहेर आम्ही. कसे झालेत?
मस्त छान झाले.
एक नंबर.
एक नंबर. तर आता आम्ही चिंचाळीच्या ग्रामदेवीचं दर्शन घेण्याकरता आलोय, तुम्ही पण चला.
त्या पाटावरती पडून दे, पडून दे. तिथे इथे पडला, आपोआप पडला.
तिला वेगळा पडला का काय?
हो, तिला वेगळा पडला आपोआप.
हा आहे आजूबाजूचा परिसर मंदिराच्या.
बुद्धवाडी.
बुद्धवाडी ही आहे, बुद्धवाडी.
आमच्याकडे काम करणाऱ्या मुलाचं घर.
अच्छा, आणि हे आहे ते मंदिर. हे आहे क्षेत्रफळ महादेव मंदिर. आता महादेवाचं दर्शन घेऊया. ग्रामदेवतेचं दर्शन झालेलं आहे.
तर आम्ही निघालोय कड्याच्या गणपतीचं दर्शन घ्यायला आणि कड्याचं गणपतीचं दर्शन झालं की लगेच पुढे केळशीची अंबाबाई महालक्ष्मी आहे, तिचंही दर्शन घेऊया. शुक्रवार आहे तर मग तिची पण ओटी भरूया आपण.
चला तुम्ही पण. आम्ही आता इकडे जरा पेट्रोल भरायला थांबलेलो आहे, पण मला काहीतरी छान दिसलेलं आहे. हे बघा, भरपूर मस्त मोठे मोठे आंबे लागले तिकडे, म्हणून म्हणतं थांबूया आणि तुम्हाला पण दाखवूया. भरपूर आहेत हे बघा, इथे आहेत, त्यानंतर इथे लागलाय, इथे समोर लागलाय आंबा, कैऱ्या भरपूर आहेत.
आम्ही आता एका स्पॉट वरती थांबलोय. खूप मस्त अथांग असा समुद्र दिसतो, तर तुम्हाला सुद्धा दाखवते चला.
ह्या अथांग समुद्राच्या मध्ये हा आहे हरणे किल्ला आणि ते खाली जे तुम्हाला दिसतंय ते एक छोटंसं गाव आहे. इथेच खाली एक मस्जिद आहे. मस्जिदच्या दोन्ही बाजूला म्हणजे राईट आणि लेफ्ट साईडला दोन मंदिरं आहेत. एका मंदिरात भजन सुरू आहे, त्याचा आवाज तुम्हाला व्हिडिओमध्ये येणार नाही कारण खूप वारं सुटलेलं आहे. त्यामुळे खूप वेगवेगळ्या कम्युनिटीची लोकं ह्या छोट्याशा गावात राहतात आणि खूप सुंदर दृश्य आहे. समोर जर तुम्ही बघितलं तर आकाश आणि समुद्र म्हणजे पाण्याचा आणि आकाशाचा रंग निळा आहे, त्यामुळे ते डिफरन्शिएट करणं की समुद्र कुठे संपतोय आणि आकाश कुठून सुरू होतोय.
त्यामुळे समुद्र कुठे संपतोय आणि आकाश कुठून सुरू होतंय हे समजायला मुश्किल आहे. हा स्पॉट आहे जिथे आम्ही फोटो काढायला थांबलोय आणि त्या स्पॉटच्या अगदी समोर इथे सुद्धा समुद्र दिसतोय आणि तिथे तुम्हाला दिसतंय ते आहे कड्याच्या गणपतीचं मंदिर. हे बघा. सो आता इकडे जाऊया आपण, चला. श्री महागणपती Anjarle, हे बघा इथे वरती बोर्ड आहे, कमान आहे, कमानीतनं आता आपण आत शिरलोय.
इकडे पार्किंग या आतमध्ये आहे ना.
ते बघ तिकडे लेफ्टला आहे ना, ते बघ. कड्यावरील श्री गणपती देवस्थान Anjarle. चप्पल आता गाडीतच ठेवूया कारण बाहेर चपला गरम होतील उन्हाने. नाही, गरम आहे गरम आहे गरम आहे गरम आहे बागो. हा बापरे. हातपाय धुण्यासाठी या बाजूला हे बघा इथे नळ आहेत केलेले.
आहेत ना, नळ आहे, हातपाय धुवूनच घ्या. गार व्हा जरा.
आज छान गार वाटतंय, पण हे असं हिरवं कापड लावल्यामुळे आत जरा गारवा आहे, ऊन लागत नाहीये. मंदिर प्रवेश बंदी सूचना, जर तुम्ही इकडे येण्याचं ठरवताय तर ह्या सगळ्या काही सूचना आहेत त्या तुम्ही नक्की पाळा, त्याशिवाय मंदिरात तुम्हाला प्रवेश नाहीये. कारण आतमध्ये फोटो काढायला अलाउड नाहीये. बाजूलाच इथे शंकराचं मंदिर आहे. आता शंकराच्या मंदिरात जाऊन येऊया. एक पाण्यात गेला तो बघ, आणि तो एक बाहेर आहे तो बघ.
हो,
ते बाजूने पाण्यात पोहतोय बघ, इकडून दिसतोय, मध्ये आलाय बघ एकदम कासव दिसलं तो बघ.
हा हा एक कासव आहे.
तिकडे वरती एक आहे बाहेर, तिकडे बाहेर एक आहे आणि इथे एक पाण्यात दोन आहेत. बरेच असतील, काही काही आत गेले. गणपतीचे पहिले पाऊल मंदिर परिसराबाहेरून शिवमंदिराच्या मागील बाजूस आल्यावर समोरील पायवाटेने चालत 2 मिनिटांच्या अंतरावर आहे. 2 मिनिटांच्या अंतरावरतीच लिहिलंय हे. नक्की हेच आहे ना? नाही तर आपण चालत जाऊ.
नाही, हे काय दिले ना तुम्ही पायवाट, बोलला ना पायवाट आहे.
अच्छा,
तेव्हा आपण वरनं फोटो काढला, ते खालची मस्जिद, ते मंदिर
हा तिकडून, बरोबर बरोबर. तिथे मगाशी आपण होतो वरती.
वरती एकदम टॉप.
आणि हा समोरचा हा जो ब्रिज आहे हा बघा, हा क्रॉस करून आपण ह्या बाजूला आलोय. तिथे गाड्या दिसत असतील तुम्हाला, ती बघा तिथे पांढरी गाडी आहे काय. तर चला, तर आता गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे आणि इकडे 2 मिनिटांच्या अंतरावरती एक असा स्पॉट आहे जिकडे गणपती बाप्पांची पावलं आहेत. म्हणजे एक पाऊल इथे आहे आणि एक पाऊल समुद्राच्या इकडे आहे. तर जवळ हे जे पाऊल आहे ते 2 मिनिटांच्याच अंतरावरती आहे असं तिथे लिहिलं होतं. बघूया आता आपल्याला पण दिसतायत का. इथे चप्पल काढायची आहे, पटकन जाऊया, खूप चटके बसतायत. तर हे बघा, हे आहे गणपती बाप्पाचं पाऊल. तुम्हाला हा छाप दिसत असेल इथे, हा बघा इथे छाप आहे. खूप भाजतायत पाय, त्यामुळे मी जरा बसले इथे. तर जाऊया लगेच वरती. तर आता आपण तिकडे बघितलं गणपतीचे पाऊल, एक पाऊल इकडे आहे आणि एक पाऊल तिथे समुद्रात आहे असं ते म्हणतात, माहित नाही. पण इथे तुम्ही बघू शकता किती सुंदर दृश्य आहे. भरपूर नारळाची झाडं इथे दिसत आहेत, अगदी त्या टोकापासून ह्या टोकापर्यंत भरपूर नारळाची झाडं आहेत. तिथे समोर समुद्र आहे आणि काही काही बोटी आपल्याला दिसत आहेत आणि खूप सुंदर दृश्य आहे. वा.
अंजरल्याला गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आता आम्ही निघालोय केळशीला जायला आणि हा आहे अडे अंजारले मार्ग. बऱ्याच लोकांना हा रस्ता माहिती नाहीये, पण हा एक शॉर्टकट आहे.
हॅलो,
हे बघ वरती तीन जण, तीन तीन
करवंद खातोय,
हा इथे पण बसली आहेत वरती.
आहेत.
करवंद खातायत, करवंद.
सुप्रिया, प्रीती आणि देवेंद्र. आबा देवेंद्र.
<laughs> कसला गोड आहे हो छोटू.
अहो वरती भारी एकदम.
अडे अंजरल्यावरून आता आम्ही आलोय केळशीला. इथे Mahalaxmi Mandir आहे. तर आता आपण आत जाऊया. आतमध्ये मंदिराचं दर्शन जरी अलाउड नसलं तरी इथे तुम्ही कळसाचं दर्शन घेऊ शकता.
महालक्ष्मी मंदिरात छान दर्शन झालेलं आहे आणि आता आम्हाला खूप भूक लागली आहे, त्यामुळे आम्ही थांबलोय अन्नपूर्णा निवास इकडे. आज जाऊन बघूया की जेवायला काय काय आहे. इथे आहेत पोळ्या, चटणी, लोणचं आहे मिरचीचं, कैरीचं लोणचं आहे, आमटी, फ्लॉवर बटाटा भाजी आणि ही सुकी बटाट्याची भाजी आहे आणि मिरगुंड. त्यानंतर भात, श्रीखंड आणि ताक सुद्धा घेतलंय आम्ही. आता आम्ही आलोय श्री Durga Devi Mandir मुरुड. चला, आता आम्ही आलोय श्रीकृष्ण आईस्क्रीम मध्ये.
एवढा ते थोडा मला
कसं आहे?
फालुदा खातोय मँगोवाला आणि अतिशय उत्कृष्ट.
मी घेतलंय लिंबू सरबत.
स्वस्त दरात थेट बागेतले आंबे विकत घेण्याकरता उद्या सकाळी आम्ही खेडला जाणार आहोत. ह्याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी नेक्स्ट व्हिडिओ सुद्धा तुम्ही नक्की बघा.